यांच्याबद्दल चुकीची पोस्ट केली होती. त्या चुकीच्या पोस्टची ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी दखल घेऊन रात्री नऊ वाजता लगेच तहसील कार्यालयासमोर जमा झाले व जिंतूर शहरातील व परिसरातील शंभर दोनशे कार्यकर्त्यांनी आम्ही सर्वांनी जाऊन जिंतूर पोलीस स्टेशन या ठिकाणी त्याच्या विरोधात गुन्हा नोंदवला. गुन्हा नोंदवल्याच्या नंतर पोलीस प्रशासनानं सुद्धा आपल्याला खूप मदत केली. तात्काळ आरोपी व आरोपीच्या वडिलांना लगेच अटक केली. परंतु माझी आणखीन एक प्रशासनाला विनंती आहे की नवीन I T R कायद्यानुसार केवळ पोस्ट करणारा हा एकच व्यक्ती दोषी नसून त्यामध्ये त्या पोस्टला ज्यांनी ज्यांनी लाईक केलेलं आहे हे सर्व त्याची हिस्ट्री काढून, त्याची माहिती काढून जेवढे त्याला दोषी आहेत या सर्वांवर सह आरोपी म्हणून गुन्हा नोंदवावा अशी पोलीस प्रशासनाला विनंती करतो.
आपल्या नेत्याच्या विरोधामध्ये मग तो कोणीही असो, त्याच्या विरोधामध्ये कोणीही पोस्ट टाकू नये, ही पहिली विनंती. जिंतूरचा असेल, सगळ्या सगळ्या समाजाचा असेल, अशा पोस्ट टाकू नका. आणि आपल्या पण पोरांना कोणाच्या विरोधामध्ये वाईट पोस्ट टाकायची नाही. यानंतर अशा वाईट पोस्ट जर टाकल्या गेल्या तर त्याला कायदेशीर का आपण मार्ग काढणारच आहोत, पण आम्हाला रस्त्यावर.
आठवी नववी दहावी पास वाल्याचा तालुका सोडून द्या, विसरून द्या. सुसंस्कारित आणि शैक्षणिक असलेल्या विकासाच्या प्रगल्भतेच्या विचाराच्या माणसाच्या हातात त्या तालुका द्यायचा आहे. इथून पुढं सामाजिक सलोखा अबाधित राहील असं काम करा. कुठल्याही ओबीसी बांधवाच्या हातून असं कृत्य होणार नाही. तुमच्यातला पोलीस जागा ठेवा. ज्या ज्यावेळेला असं दुष्कृत्य होईल त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी पेटून उठलं पाहिजे.
त्या घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी तात्काळ तो जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला अटक केलेली आहे. त्याचा जो पालक आहे म्हणजे वडील, ज्याच्या नावावर मोबाईल आहे, तर त्याच्या वडिलाला बी अटक केलेली आहे. आणि ती पोस्ट जो कोणी लाईक आणि शेअर केलेली आहे, फॉरवर्ड केलेली आहे, तर त्याला सुद्धा आपण आरोपी करणार आहे. त्याच्यामुळं आता आपलं जे आंदोलन झालंय ते आपण सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं.